कुस्ती या ठिकाणी 18 तारखेला दुपारी 4:30 वाजता आहे आणि पाचवं रिंगण 19 एकवरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली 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 माऊली, अरे ते पडला. माऊली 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 माऊली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. थांबा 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 थांबा, नाना इथं उभं करा. शुगर आहे त्यांनी धावू नका, नम्रतेची विनंती आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी व सोलापूर शहर आणि परिसरातील सर्व दिंडी प्रमुखांच्या प्रयत्नातून संप्रदायातला आता मृदंग ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान चला हरी महाराज, चला धोत्रे महाराज, पुंडलिका ज्याचे प्राचार्य, मुख्याध्यापक व सर या सर्वांचे आभार व्यक्त करतो, पोलीस विभागाचे आभार व्यक्त करतो. पत्रातून लवकरच केलं जाईल. आता अश्वाचं रिंगण सुरू होईल. हे अश्व माऊलींचे अश्व आहे. आषाढी वारीमध्ये या माऊलींच्या अश्वाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी उपस्थित राहतात. सोनारला हरिविठ्ठल
माघवारी पालखी सोहळा 2024 सोलापूर शहर व परिसरातून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व दिंड्यांचं एकत्रीकरण करून आत्ताच नार्थकोट प्रशालेचं मैदान सोलापूर या ठिकाणी भव्य असं गोल रिंगण पार पडलेलं आहे. सोलापूर शहरातील दिंडी प्रमुख व अखिल भाविक वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या परिश्रमातून हा रिंगण सोहळा संपन्न झालेला आहे. यातून समाजाला ऐक्याचा, एकीकरणाचा संदेश हा वारकरी संप्रदायानं दिलेला आहे. आपण सर्वांनी जात पात पंथ हे सगळं बाजूला ठेवून एकत्रित पद्धतीनं नांदलं पाहिजे, हा एक ऐक्याचा संदेश या रिंगणाच्या माध्यमातून संप्रदायानं आत्तापर्यंत दिलेला आहे. तो आम्ही टिकवला आणि त्या अनुषंगानं आज रिंगण केलेलं आहे.
यंदाचं कितवं वर्ष आहे, किती भाविक यामध्ये सहभागी झाले?
आत्ता आम्ही 2012 सालापासून या रिंगण सोहळ्याला प्रारंभ केलेला आहे आणि यंदा आमच्या या सोहळ्यामध्ये जवळपास या परिसरातील 38, शहरातील 38 आणि परिसरातील 30 अशा 68 दिंड्या आणि महिला भजनी मंडळं व सामाजिक काही मंडळ या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न केलेला आहे.
13 वर्ष. कितवं वर्ष आहे?
याचं हे 13वं वर्ष आहे, पण मध्ये कोरोनामध्ये आमचा थोडासा त्याचा अंतर पडलं होतं. 2021 आणि 22 साली रिंगण झालं नाही, पण आम्ही वारी पूर्ण केली. रिंगण एकूण 5 होतात, त्यामध्ये आज झालेलं आहे हे पहिलं रिंगण आहे. दुसरं रिंगण कुरुल या ठिकाणी 17 तारखेला सकाळी 9 वाजता, तिसरं रिंगण 18 तारखेला सकाळी 9 वाजता पेनूर तालुका मोहोळ, चौथं रिंगण सुस्ते या ठिकाणी 18 तारखेला दुपारी 4:30 वाजता सुस्ते तालुका पंढरपूर आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये दिंड्या प्रवेश करत असताना पाचवं उभं रिंगण केलं जातं.
ठीक, धन्यवाद.